सध्या मौनस्य सुवर्णम करावं का अशा मानसिकतेत आहे मी कारण काय झालंय भारतीय जनता पार्टीचा प्रॉब्लेम असा आहे की ते स्वतः आरशात बघून बोलतात बहुतेक वेळा ते, ते विरोधकांच्या नजरेला नजर देऊन बोलत नाहीत ते विरोधकांच्या बोलण्याला उत्तर देत नाहीत विरोधकांशी किंवा जनतेशी डायलॉग करत नाहीत ते प्रचंड आत्ममग्न लोक आहेत आणि अशा आत्ममग्न लोकांना फक्त आणि फक्त म्हणजे जे काय नार्सिजम ज्याला आपण म्हणतो स्वप्रेमामध्ये अडकलेली माणसं अशी सगळी स्वप्रेमामध्ये अडकलेली आहेत वकील बी तुम्हारी दलील बी तुम्हारी वकालत भी तुम्हारी मुजरिम बी तुम्हारा और क्या जो फैसला होगा वो भी तुम्हारा असं सगळं चाललंय अधिवेशन त्यांनी डिझाईन करायचं त्यांनीच बोलायचं आणि त्यांनीच सांगायचं खूप सुंदर झालं बरं का खूप सुंदर झालं काय म्हणजे बोलायचं नाही अधिवेशन काय सुंदर झालं काय अधिवेशन सुंदर झालं मला काही प्रश्न कळत नाही जसं आपण सांगितलं की बाबा सोळा दिवस अधिवेशन झालं एकशे सत्तेचाळीस तास काम केलं आणि नऊ विधेयकं पार पडली दादा सोळा दिवस अधिवेशन झालं म्हणजे काय झालं मी आपल्याला सोळा दिवसाचं कॅल्क्युलेशन सांगितलं पाहिजे पहिल्या दोन दिवसात आबू आझमी मदत केली आबू आझमी म्हणजे काय भारतीय जनता पार्टीची मदत करण्यासाठी अत्यंत तत्पर असणारी जी माणसं आहेत त्यातले एक जण त्यामुळे भारतीय जनता पार्टीची फार चांगली मदत त्यांनी केली मग दोन दिवस ते झालं ग्लोरीफिकेशन केलं तेच नाही ते ग्लोरीफिकेशन वगैरे ते सगळं भाजपच्याच मदतीसाठी असतं मग लगेच दुसऱ्या दिवशी दुसरे दोन दिवस मग औरंगजेबाची कबर आहे पण कबरीचा घोळ असा झाला की जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की अरे विरोधक तर याला महत्वच देत नाहीत विरोधक तर म्हणतायत की अरे हो हमारा थोडी थोडी बाबा काका मामा भतीजा है निकालनी है तो कबर निकाल डालो तेव्हा प्रश्न पडला भाजपला की आत्ता भांडायचं कसं आपल्या तर मुद्द्यातली सगळी हवाच विरोधकांनी काढून घेतली आणि मग आता त्याला टेम्पो कसा भरायचा तो टेम्पो भरण्यासाठी झाली नागपूरची दंगल नागपूरच्या दंगलीतल्या अनेक गोष्टी म्हणजे नागपूरच्या दंगलीतला जो मुस्लिम ज्याच्यावरती एक मुस्लिम युवकावरती आरोप ठेवले गेले हा पठ्ठ्या कोण आहे तर हा नितीन गडकरींच्या विरोधात निवडणूक लढवलेला मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टीचा माणूस आहे दुसरे पाच सहा जण कोण आहेत विश्व हिंदू परिषदेचे आहेत नितीन गडकरींच्या विरोधात निवडणूक का लढवली गेली त्याच्याकडून त्याचे आणि भाजपाचे अनेक संबंध असणारे फोटो मी मागे म्हटलं की मी पुराव्याशिवाय काहीच बोलत नाही आता हे सगळं इतकं भाजपने स्वतःच्या मदतीसाठी करून घेतलं पण जसं ही दंगलीची ही बाजू अंगाशी येते म्हटलं म्हणजे चार दोन दिवस और आबू आझमी दोन दिवस कबर दोन दिवस दंगल झाले सहा दिवस आता मग दोन दिवस काय करायचं तर मग दिशा सालियन पण दिशा सालियन मध्ये पुन्हा माती खाल्ली भाजपच्या लोकांनी की एक महिला सदस्य अतिशय त्याची सगळी म्हणजे ती गरिबा सगळी पायदळी तुडवत अत्यंत ता थिल्लर चाळे करतात आता तो जो थिल्लरपणा होता त्या तो, तो थिल्लरपणा भाजपच्या अंगाशी आला भाजपच्याच लोकांना आवडलं नाही कित्येक असे भाजपचे लोक आहेत की ज्यांनी मला खाजगीत फोन करून सांगितलं की नाही ताई आमच्याकडून चुकच झालेली अक्षम्य चूक झालेली आहे ते बिचारे कदाचित मीडियाशी बोलू शकणार नाहीत असो मग त्याच्यानंतर आता काय करायचं मग काय मग कुणाला कामरा सुरू झालं आता कुणाल कामरा प्रकरण भारतीय जनता पार्टी कितीही सांगत असली की नाही नाही हे प्रकरण म्हणजे तुम्ही काढलेले पण असं नाहीये धर्मवीर एक आणि धर्मवीर दोन असे दोन दोन चित्रपट करोडो रुपये खर्च करून गद्दार ही टर्म विसरवण्यासाठी म्हणून काढले गेले पण कुणाल कामराच्या दीड मिनिटाच्या गाण्याने तो करोडोचा खर्च पाण्यात गेला पण त्याही पेक्षा अधिक पटीने देवेंद्रजींनी तो विषय जो अधोरेखित केला आणि जितके वेळा सांगणं होईल तितके वेळा सांगितलं की कसं शिंदेंना गद्दार म्हटले कसं शिंदेना गद्दार म्हटले आता ते शिंदेंना गद्दार म्हटलंय हे सांगण्यासाठी हे विशेष आहे माझ्यावर हक्कभंग आणताना तुम्ही हक्कभंग आणा की फासावर लटकवा काही फरक पडत नाही मला त्याने आय डोंट केअर चळवळीतना आलेली आहे काय फरक पडत नाही परंतु माझ्यावर हक्कभंग आणता का जर मुद्दा शिंदेचा होता तर शिंदेच्या लोकांनी हक्कभंग आणायला पाहिजे होता हक्कभंग आणला कोणी तर भाजपच्या लोकांनी म्हणजे भाजपला किती घाई पडली आहे की एकनाथ शिंदेच्या बद्दल कुणीतरी गद्दार म्हटलंय हे रेकॉर्डवर आणायचे एकनाथ शिंदेना गद्दार म्हटलंय हे रेकॉर्डवर आणण्यासाठी भाजप किती डस्परेटली प्रयत्न करते आता दादा आपण येऊ विधेयकाकडे की आपण म्हणा नऊ विधेयक दादा मी फार फार अतिशय जबाबदारीनं सांगितलं पाहिजे आज स्वारगेट पीडित प्रकरणात पीडितेने प्रधान सचिवांना लिहिलेल्या पत्राची बातमी आलेली आहे स्वारगेटचं प्रकरण झालं या अधिवेशनामध्ये दिशा कायद्याची म्हणजे महिला सुरक्षेची चर्चा होणं अपेक्षित आहे दिशा कायद्याची कडक अंमलबजावणी होणार का नाही याची चर्चा अपेक्षित होती ती झालीच नाही दुसरं महत्वाचं अहो तीन महिने सुरेश धस त्यांच्या आकांच्या कृपेने आका त्यांचे आका म्हणजे फडणवीस साहेब त्यांच्या आकांच्या कृपेने फडणवीस साहेब रोज एक घोटाळा बाहेर काढत होते आणि त्यांनी पीक विम्याचे तर खूप कागदपत्र काढले होते आता आमच्यासारख्या लोकांना काय अपेक्षित असतं आम्ही करडभाऊ माणसं आहोत आम्ही गरीब माणसं आहोत काय माझा कोणी बाप जादा, दादा दादा पंधरा मामा काका कोणी राजकारणात नाही फार कष्टाने आले तर आमची अपेक्षा असते की अरे चा इतकं तुम्ही शेतकऱ्यांवर बोललात तर काहीतरी शेतकऱ्यांच्या पदरात पडण्यासारखं तुम्ही काही करणार आहात का पीक विम्याचा तुम्ही एवढा पीक विमा घोटाळा बाहेर बोललात तर सभागृहात बोला ना अधिवेशनात अधिवेशनात या पीक विम्यामध्ये इतका घोटाळा झालाय तर एवढे सगळे अधिकारी त्या पीक विम्याशी संबंध असणारा सेक्रेटरी असेल अधिकारी असेल जे जे असतील यांना आम्ही बडतच करतोय याच्या याच्यावर आम्ही हक्कभंग आणतो याच्या याच्यावर आम्ही लक्षविधी मांडतोय ते का केलं दिलं नाही म्हणजे फार शंकेला किती वाव आहे तर त्याच्यावर काहीच केलं नाही तिसरी गोष्ट राहुल सोलापूरकर प्रशांत कोरटकर या सगळ्या लोकांनी महापुरुषांचा अवमान केला पण हा अवमान तात्पुरती मलमपट्टी लावणारी भाजपा त्या भाजपाने असा एक प्रस्तावच मांडला नाही की भविष्यात कुणीही महापुरुषांचा अवमान करण्याची हिमाकत केली नाही पाहिजे यासाठी एक कठोर विधेयक सभागृहात यावं तर यावरही काही चर्चा झाली नाही बरं हा अवमान करताना तुम्हाला का चिडचिड झाली नाही या वाक्याला प्रवीण दरेकरांनी खालच्या पातळीची भाषा या व्याख्येमध्ये बसवायचा प्रयत्न केला त्याला मी लिगल फाईट करेन तो काही मुद्दा नाही पण जे मुद्दे गरजेचे आहेत दादा हे मी सांगत नाही हे मी अजिबात सांगत नाहीये त्यांच्या सत्ता पक्षात असणारे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री शिरसाट यांचं पब्लिक डोमेनमध्ये स्टेटमेंट आहे की लाडकी बहिणीला पैसे कमी पडत आहेत म्हणून आमचे आणि छोट्या समूहाचे सात हजार कोटी रुपये वळते केले आहेत आणि असे छोट्या समूहाचे पैसे पळवणं बरं नाही हे सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्यांनी सांगितलं जिथे तुम्ही बार्टी सारथी महाज्योती याच्या फेलोशिपचे पैसे दिले नाही आशा वर्कर अंगणवाडी सेविका होमगार्ड या सगळ्या लोकांना जिथे तुम्ही आउटसोर्सिंगची सेक्युरिटी एजन्सी बसवताय त्याच्यापेक्षा मध्ये या तरी लोकांचं भलं करा तर तेही तुम्ही करू शकलेलं नाही या देशामध्ये या राज्यामध्ये उपलब्ध रोजगार किती आणि गरजू लोकसंख्या किती यांचं जे प्रमाण आहे ते प्रमाण तुम्ही कसं बसवणार आहात यावर सुद्धा चर्चा केली गेली नाही या राज्यामध्ये ज्या शैक्षणिक सुविधा आहेत आत्ता शैक्षणिक वर्ष सुरू होत आहे आणि या सगळ्यांमध्ये सीबीएसई पॅटर्नचा जो घोळ घालून ठेवलेला आहे स्टेट बोर्ड पॅटर्नचा जो घोळ घातलेला आहे त्यावरती चर्चा झाली नाही आत्ता राज्यसेवेच्या जागा निघालेल्या आहेत एक गट म्हणत आहे की आम्हाला वस्तुनिष्ठ प्रश्नपत्रिका हवी आहे दुसरा म्हणतो आम्हाला डिस्क्रिप्टिव्ह हवी आहे याचा नेमका घोळ काय तो घोळ जर कळला नाही तर विद्यार्थ्यांच्या डोक्यावर टांगती तलवार असेल पण त्यावर चर्चा झाली नाही पण असे प्रश्न विचारायचे नाही असे प्रश्न विचारले की आम्ही हक्कभंग आणू हा गप चोप बैठो नाही तो कान काटूंगा जादा बोलणे का नाही आणि गुढी गुढी सांगायचं अधिवेशन फार सुंदर झालं अप्रतिम झालं जेवण कसं होतं श्रीखंड कसं होतं पुरी कशी होती काय हो तुम्ही तर फार दोनच पुऱ्या घेतल्या तिसरी पुरी घेतलीच नाही असं बोलायचं असेल तर मग आपण गोड बोलूया काही हरकत नाही आणि राहिला प्रश्न विरोधी पक्षनेत्यांचा त्याकडे आले पाहिजे मी कालच्या चर्चे एका चर्चेमध्ये राम कदम असं मला म्हणजे त्यांनी उत्तर देताना असं सांगितलं ते आज असते तर मला जास्त आवडलं असतं ते म्हणाले की आम्ही नियमावर बोट ठेवलेला आहे कारण तीनही पक्षांची संख्या मिळून सुद्धा विरोधी पक्षनेता आम्हाला निवडता आला नाही ही, ही आमची कायद्याची तांत्रिक, तांत्रिक बाब आहे दादा आम्ही तांत्रिक बाब म्हणून सुद्धा मान्य करते चला तुमची तांत्रिक बाब आहे मान्य केली मी अहो पण तुम्ही तांत्रिक म्हणून जेव्हा नियमावर बोट ठेवता तेव्हा तुम्ही किती नियम पाळता माणिकराव कोकाटेंच्या संबंधाने कोर्टात निकाल लागला त्या निकालानंतर त्यांचं सदस्यत्व तातडीनं रद्द होणं अपेक्षित होतं परंतु अध्यक्ष असणाऱ्या नार्वेकरांनी म्हटलं की जोपर्यंत निकालाची प्रत माझ्या हातात येत नाही मी बोलू शकत नाही काय वेड्यात करताय अहो दोन अडीच तासात निकालाची प्रत ऑनलाईन अपलोड होते तरीही मी स्वतः त्या निकालाची प्रत पीडीएफ केली स्क्रीनशॉट काढले के टॅग केलं मेल केलं ट्विट केलं म्हटलं अहो बघा पण हे ठरवून चाललं होतं मानिकराव कोकाटेंना यांना प्रिव्हिलेज देण्याचा प्रयत्न होत होता जेणेकरून जोपर्यंत रिलीफ मिळत नाही तोपर्यंत त्यांना वेळ मारून चा प्रकार चालू होता म्हणजे जे नियमांची ऐशी की तैशी करतात त्यांनी नियम आम्हाला सांगायचे आणि तांत्रिकतेमध्ये तुम्ही जेव्हा अडकता त्यावेळेला हे विसरता का की तांत्रिकता म्हणून कदाचित तुम्हाला विरोधी पक्ष नेते पद देता येत नसेल परंतु संसदीय लोकशाहीचा संकेत म्हणून तुम्हाला ते पद देणं गरजेचं आहे कारण विरोधी पक्षाचं सह अस्तित्व हेच संसदीय लोकशाहीचं सौंदर्य असतं हे कधी कळावं या लोकांना पण लोकसभेला सुद्धा दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस दहा वर्ष लोकसभेला विरोधी पक्ष नेतेपद नव्हतं कारण कोरम पूर्ण होत नाही ही सव सांगितली गेली हो दादा भयंकर हे पण आहे जे लोक आम्हाला विचारतात की तुमचे नेते मातोश्रीच्या बाहेरच निघाले नाही वगैरे त्यांचा तर खैर अडीच वर्षाचा काळ कोरोनाचा होता पण ते स्वतःच्या नेत्याला कधी प्रश्न विचारत नाहीत की आहो तुमच्या नेत्याने कधी जाहीर पत्रकार परिषद घेण्याची हिंमत दाखवली आहे का आणि दिली पत्रकार परिषद किंवा मुलाखत तर कुणाला देतात बोलिये आम चूज कर खाते है की काट कर खाते है आणि याच्यावर आम्ही तो विषय आपण नंतर बोलूया प्रेरणा तुमच्यावरती दोन हक्कभंग दोन वेगवेगळ्या सभागृहांमध्ये आलेले आहेत विधानसभेमध्ये आमदार रमेश बोरणारे यांनी आणि विधान परिषदेमध्ये प्रवीण दरेकरांनी तर तुमची पूर्ण तयारी आहे का त्या हक्कभंगाला सामोरं जाण्याची दादा मी चळवळीतनं आली आणि चळवळीतनं येताना असंख्य वेळा लाट्या खाट्या खाल्ल्यात असंख्य वेळा माझ्यावर जीवघेणे हल्ले झालेत आणि तरीही कधीही माझ्या तत्वांशी मी तडजोड केली नाही भारतीय जनता पार्टी आणि संघ याच्या विरोधात लढणे ही माझी तात्विक लढाई आहे उद्या मी हे जाहीरपणे आजही सांगते आणि याच्या आधी खुद्दा सांगितले माझा पक्ष जरी भारतीय जनता पार्टीसोबत कधी जर सबमिसिव्ह होण्याचा प्रयत्न झाला तर सुषमा अंधारे त्या क्षणाला बाजूला असेल इतकी ठाम आहे माझ्या भूमिकांवर मी त्यामुळे ते हक्कभंग वगैरे या सगळ्यांमध्ये सुषमा अंधारेला अडकवता येतं अशी जर बालिश कल्पना असेल तर त्यांनी ती काढून टाकावी त्याचं कारण असं आहे की त्यांची अडचण आहे की त्यांचा जो बाजार उठला होता त्यामुळे त्यांना मला कशात ना कशात थांबवायचं गरज होती त्यांना माहिती आहे मला ईडी सीबीआय क्रिमिनल रेकॉर्ड याचं बॅगेज नाहीये माझे कॅरेक्टर असेसिनेशन करण्याचा त्यांनी प्रयत्न केला पण तो निष्फळ ठरला उभ्या महाराष्ट्राने त्यांच्या तोंडात त्यांना सांगायचं की बाबा हे चुकलंय तुमचं चाँग सगळं आणि मग आता काय करायचं की सुषमा अंधारे कशाने ऐकत नाही मग काय करायचं तर मग ठरलेलं की चला हक्कभंग करूया पण सुषमा अंधारे हक्कभंगाला जेव्हा सामोरं जातील तेव्हा भाजपला जे अपेक्षित आहे तुमच्याकडनं ते तुम्ही करणार आहात ना म्हणून हक्कभंग टाकला गेला आहे परिस्थितीमध्ये जे कायमस्वरूपी सभागृह आहे लक्षात घ्या तिथला हक्कभंग हा अधिक महत्वाचा आहे इकडं तरी साडेचार वर्षांनी कदाचित टर्म संपेल हक्कभंग लॅप्स होईल पण विधान परिषदेतला हक्कभंग कायमस्वरूपी सभागृह असल्यामुळे तो जात नाही मी काय म्हणते तुम्हाला जेवढं मला अडवणं शक्य आहे तेवढं अडवून बघा मला जेवढं लढणं शक्य आहे तेवढं मी लढत राहील आणि असाही काही कोणी गैरसमज ठेवू नये की सभागृहात राहूनच सगळं करता येतं Wow. मी अत्यंत नम्रपणे आणि जबाबदारीने सांगितलं पाहिजे एक आय एस काय करू शकतो हे तुकाराम मुंडेंनी सांगितलं एक अपक्ष आमदार काय करू शकतो हे बच्चू का एका काही काळात आता बदल असतील भूमिका पण काही काळात सांगितलं एक पर्यावरण मंत्री काय करू शकतात ते जयराम रमेशजींनी सांगितलं एक निवडणूक आयोग काय करू शकतो ते टी एन शेषन यांनी सांगितलं आणि सभागृहाच्या बाहेर राहून सुद्धा एक उपनेता काय करू शकतो ते सुषमा अंधारेने महाराष्ट्रात तीन वर्षात सांगितले सुषमाताई सुषम मी तुम्हाला सविस्तर वेळ दिला तुम्ही सविस्तर बोलला आहात आता प्रेरणा होनराव यांचं तुम्ही सविस्तर ऐका अशी माझी विनंती असेल मी प्रेरणा होनराव यांच्याकडे जातो त्याआधी सुषमा अंधारेंच्याच उत्तरातला एक धागा पकडून मी फक्त एक विषय मांडतो लक्षात घ्या सध्या महायुती सरकारमध्ये तीन गटांचं म्हणजे तीन पक्षांचं सरकार आहे अधिवेशन जेव्हा सुरू होणार होतं त्या पार्श्वभूमीवरती शिंदेनी त्यांच्या मागच्या महायुतीच्या सरकारमध्ये जे निर्णय घेतले जिथे कॉस्ट एस्कलेशन झालेली आहेत तशा काही निर्णयांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी स्थगिती दिली काहींना चौकशी लावली अशी सगळ्या बातम्या आल्या चर्चा झाली आणि अधिवेशनाच्या पूर्वसंध्येलाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की काही अशा चौकशा नाही काही स्थगिती नाही पण त्या आहेत कायमस्वरूपी आ, का लावलेल्या आहेत आणि त्यांची चौकशाही सुरू आहे एखाद दुसऱ्या बातम्या आज तशाही येत आहेत म्हणजे ते कुरघोडीचं राजकारण त्यांचं त्यांचं सुरू आहे जेव्हा अधिवेशन सुरू झालं तेव्हा अर्थात मसाजोगचं खून प्रकरण हे चर्चेत होतं धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोरदार होती पहिल्या दिवशी धनंजय मुंडे अधिवेशनात आली दुसऱ्या दिवशी त्यांचा राजीनामा झाला त्यानंतर अधिवेशनात बॅकफुटवर गेलेलं सरकार एकाएकी फ्रंट फुटवर आलं कारण अबू आझमी यांनी औरंगजेबाचा विषय काढला त्याचं ग्लोरीफिकेशन केलं आणि मग त्याच्या निलंबनाची मागणी ही सत्ताधारी पक्षाकडनं झाली आणि नंतर आपल्याला माहितीये की हे अधिवेशन म्हणजे कालचा गोंधळ बरा होता आजच्या पेक्षा असं म्हणायची वेळ आली तसं तसं ते पुढे गेलं पहिल्यांदा पंचेचाळीस हजार कोटी रुपयांच्या तुटीचं बजेट सर्वाधिक तुटीचं बजेट यावेळेस मांडलं गेलेलं आहे ज्यामध्ये छत्तीस हजार कोटी रुपयांची लाडकी बेन योजना ही पुन्हा कंटिन्यू केली गेलेली आहे त्याला तेवढी रक्कम दिलेली आहे आणि महिला व बाल विकास खात्याचं बजेट या अधिवेशनातून जे बजेट मांडलं गेलं त्यामध्ये एकोणचाळीस हजार कोटीचं आहे म्हणजे लाडक्या बहिणीसाठी नव्वद काय पंच्याण्णव टक्क्याहून अधिक रक्कम ही त्या खात्याची गेलेली आहे आणि इतर खात्यांना त्या त्यामागनं कितीतरी कमी रक्कम ह्या मिळालेल्या आहेत त्या बजेटचं सुद्धा पोस्टमार्टम होणं फार आवश्यक आहे आणि ती जी कसरत आहे आर्थिक कसरत त्यामध्ये हे अधिवेशन त्या ओझ्याखाली दबलेलं आहे आणि मग अशा वेळेस बाहेरचे विषय ज्या पद्धतीनं आले